अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे,
आज आपण आलो आहे पिंपळे जगताप मार्केट यार्डमध्ये. आज जे मेथी कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर रिवर्स झाली आहे, पडलेले आहेत कोथिंबीरचे रेट. चांगल्यातली चांगली जी कोथिंबीर आहे ना, त्या कोथिंबीरचे सुद्धा रेट पडलेले आहेत. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून बी आपण अपडेट देणार आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आपले लॉंग व्हिडिओ तो पण पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक जे गाळा आडतदार आहे त्यांचे मी लॉंग व्हिडिओ घेतलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ पण घेतले आहेत, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल.
ऐंशी, नव्वद, एक हजार, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक हजार, अकराशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, अकरा सत्तर, अकरा सत्तर जालू मांडा. दोन शापू गेली ढावार. तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे, अकरा, नऊशे, एक हजार, एक हजार, अकरा एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बाराशे, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, पंचवीस, बाराशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, बाराशे एकावन्न, बाराशे साठ, बाराशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तेराशे, तेराशे, तेराशे अकरा, तेराशे अकरा, पंचवीस, तीस, तेराशे चाळीस, एकावन्न, तेराशे एकावन्न, साठ, तेरा साठ, सत्तर, तेरा सत्तर, तेरा सत्तर, तेरा सत्तर, ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी रुपये, तेराशे ऐंशी रुपये, तेराशे ऐंशी मांडा सुधीर शेठ सागर दोनशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकावन्न, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकावन्न, एकोणतीसशे, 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 एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे मांडा सुधीर शेठ. दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये आप्पा मांडा. चार, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, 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 अकरा, पंचवीस, एकावन्न, सहाशे, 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 अकरा, पंचवीस, एकावन्न, सातशे, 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 अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा मांडा गोविंद मामा अक्का का. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे, एकावन्न, सहाशे, एकावन्न, सातशे, अकरा, पंचवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी रुपये, सातशे ऐंशी रुपये, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे, पाचशे, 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 अकरा, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, सहाशे, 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 सहाशे रुपये, सहाशे रुपये मोन्या. पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, तीनशे, चारशे, पाचशे, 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 शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, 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 एकावन्न, सहाशे, एकावन्न, सातशे, एकावन्न, आठशे, एकावन्न, नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार मांडा प्रभाकर दिघे. आठशे, नऊशे, हजार, अकराशे, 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 अकरा पंचवीस, बाराशे, अकरा पंचवीस, तेराशे, तेराशे, अकरा पंचवीस, एकावन्न, चौदाशे, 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 चौदाशे दिघे मांडा.
तर पंधराशे, सोळाशे, दोन हजार रुपये, एक्कावन्न रुपये, एकवीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, बावीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, तेवीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, तेवीसशे एक्कावन्न रुपये, चोवीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, पंचवीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, सव्वीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, सत्तावीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये बजरंग. तीनशे एकावन्न चारशे पाचशे रुपये पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे रुपये एकावन्न रुपये सातशे रुपये अकरा एकावन्न सात पंच्याहत्तर ऐंशी सातशे ऐंशी आठशे रुपये अकरा रुपये आठशे अकरा रुपये आठशे अकरा रुपये सुधीर रुपये सहाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये एक हजार रुपये एकावन्न रुपये अकराशे रुपये एकावन्न रुपये बाराशे रुपये एकावन्न रुपये तेराशे रुपये एकावन्न रुपये तेराशे एकावन्न रुपये पंच्याहत्तर रुपये चौदाशे रुपये पंचवीस रुपये एकावन्न रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंचवीस रुपये पंधराशे तीस रुपये पंधराशे तीस रुपये पंधराशे तीस रुपये चाललं बघ तीनशे दोघात घ्या मग.
पाचशे मान
पंधराशे तीस रुपये चाळीस रुपये एकावन्न रुपये पंधराशे एकावन्न रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंधराशे सत्तर रुपये ऐंशी रुपये पंधराशे ऐंशी रुपये पंधराशे ऐंशी रुपये पंधराशे ऐंशी रुपये पंधराशे ऐंशी रुपये. अरे बोल नाही तर रुपये सोळाशे रुपये दहा रुपये सोळाशे दहा रुपये वीस रुपये सोळाशे वीस रुपये सोळाशे वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये सोळा एकावन्न रुपये सोळाशे एकावन्न रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये सतरा एकावन्न रुपये सतराशे एकावन्न रुपये साठ रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये रुपये एकावन्न रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये दोन्ही पण. बरं चवळी घ्या पहिले, चल चवळी घ्या चल पहिले. चारशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे रुपये एकावन्न रुपये सातशे रुपये एक हजार रुपये एकावन्न रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये एकावन्न रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये सचिन उत्तम दौंडकर हे हे राजगिरा घ्या. चला चला दोनशे रुपये एकावन्न रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये संभा कुठे तीनशे रुपये एकावन्न रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये पंचवीस रुपये चारशे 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 पंचवीस रुपये तीस रुपये एकावन्न रुपये चारशे साठ रुपये सत्तर रुपये पाचशे रुपये पाचशे एकावन्न रुपये तीनशे रुपये एकावन्न रुपये चारशे रुपये एकावन्न रुपये पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे रुपये सहाशे रुपये दहा रुपये सहाशे दहा रुपये वीस रुपये सहाशे वीस रुपये सहाशे वीस रुपये सहाशे वीस रुपये गोविंद एकावन्न रुपये चारशे रुपये एकावन्न रुपये पाचशे रुपये पाचशे शंभर एकशे एकावन्न पंचावन्न पंच्याहत्तर दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये दहा रुपये वीस रुपये एकावन्न रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये नारायण.
आवक वाढल्यामुळं कोथिंबीरचे रेट पडले, तर मेथीचे बी रेट रिवर्स आलेत. मेथी पंधराच्या लेवलला गेली.
ए बोला जरा दोनशे गोविंदला, बाकीचे बोला दोनशे याला बोला पाचशे सहाशे सातशे सातशे एक्कावन्न आठशे आठशे अकरा नऊशे नऊशे अकरा एक्कावन्न एक हजार एक हजार एक्कावन्न साठ अकराशे अकराशे अकरा पंचवीस एक्कावन्न बाराशे बाराशे अकरा एक्कावन्न बाराशे साठ तेराशे तेराशे अकरा तेराशे अकरा पंचवीस तीस एक्कावन्न साठ चौदाशे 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 रुपये चौदाशे अकरा चौदाशे पंचवीस चौदाशे तीस एक्कावन्न चौदाशे एक्कावन्न साठ सत्तर चौदाशे सत्तर चौदाशे सत्तर रुपये जालू मांडा चौदाशे सत्तर रुपये चौदाशे सत्तर रुपये रोडे मांडा हजार बाराशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार एक्कावन्न साठ एकवीसशे एकवीसशे रुपये एकवीसशे अकरा पंचवीस एकवीसशे पंचवीस एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न साठ एकवीसशे साठ सत्तर एकवीसशे सत्तर ऐंशी नव्वद बावीसशे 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 रुपये बावीसशे दहा रुपये बावीसशे पंचवीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये एक्कावन्न बावीसशे एक्कावन्न बावीसशे एक्कावन्न रुपये रोडे मांडा.
बोला एक हजार एक हजार एक्कावन्न अकराशे अकराशे एक्कावन्न रुपये बाराशे एक्कावन्न तेराशे एक्कावन्न चौदाशे चौदाशे एक्कावन्न रुपये पंधराशे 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 रुपये पंधराशे अकरा पंचवीस एक्कावन्न सोळाशे एक्कावन्न रुपये सोळाशे एक्कावन्न साठ रुपये सोळाशे सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे नव्वद सतराशे सतराशे रुपये सतराशे दहा वीस रुपये एक्कावन्न रुपये सतराशे एक्कावन्न गाडीलकर. पाचशे एक्कावन्न सहाशे एक्कावन्न सातशे एक्कावन्न आठशे एक्कावन्न नऊशे अकरा एक्कावन्न रुपये नऊशे एक्कावन्न साठ सत्तर नऊ सत्तर ऐंशी नऊशे नव्वद एक हजार दहा रुपये एक हजार दहा वीस रुपये एक हजार वीस एक हजार वीस रुपये एनडी. पाचशे एक्कावन्न सहाशे एक्कावन्न सातशे एक्कावन्न आठशे एक्कावन्न नऊशे एक्कावन्न रुपये एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार चाळीस पन्नास एक हजार साठ सत्तर ऐंशी नव्वद अकराशे अकरा अकराशे अकरा पप्पू मांडारे पंधराशे एक्कावन्न सोळाशे एक्कावन्न सतराशे सतराशे रुपये सतराशे रुपये गाडीलकर. पाचशे एक्कावन्न सहाशे एक्कावन्न सातशे एक्कावन्न रुपये आठशे अकरा पंचवीस एक्कावन्न नऊशे दहा वीस नऊशे तीस चाळीस नऊशे पन्नास नऊ साठ सत्तर ऐंशी एक हजार दहा एक हजार वीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास एक हजार साठ एक हजार सत्तर एक हजार सत्तर ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी निर्मळ. पाचशे रुपये एक्कावन्न सहाशे एक्कावन्न रुपये सातशे सातशे रुपये दहा रुपये सातशे दहा सातशे दहा सातशे एक्कावन्न आठशे रुपये आठशे दहा वीस रुपये आठशे तीस चाळीस आठशे पन्नास आठशे साठ आठशे सत्तर आठशे ऐंशी आठशे ऐंशी रुपये आठशे नव्वद नऊशे नऊशे रुपये गाडीलकर. एक हजार एक्कावन्न अकराशे एक्कावन्न रुपये बाराशे पंचवीस एक्कावन्न तेराशे एक्कावन्न रुपये चौदाशे एक्कावन्न पंधराशे एक्कावन्न सोळाशे एक्कावन्न रुपये सोळाशे एक्कावन्न गाडीलकर. चला पाचशे रुपये एक्कावन्न सहाशे एक्कावन्न रुपये सातशे एक्कावन्न आठशे रुपये आठशे रुपये गाडीलकर. चला दोनशे एक्कावन्न तीनशे अकरा एक्कावन्न चारशे दहा वीस पंचवीस पाचशे दहा रुपये पाचशे दहा वीस पंचवीस एक्कावन्न सहाशे अकरा पंचवीस एक्कावन्न सातशे सातशे दहा पंचवीस एक्कावन्न रुपये सातशे एक्कावन्न सातशे साठ रुपये सातशे सत्तर सातशे ऐंशी आठशे आठशे रुपये दौंडकर.
बोला पाचशे सहाशे रुपये एक्कावन्न सातशे रुपये अकरा आठशे रुपये एक्कावन्न रुपये आठशे एक्कावन्न नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये टाका रे. ए, बोला पाचशे सहाशे रुपये एक्कावन्न सातशे रुपये सातशे रुपये अकरा रुपये सातशे अकरा पंचवीस रुपये एक्कावन्न रुपये सातशे एक्कावन्न रुपये साठ रुपये सातशे साठ रुपये सातशे साठ रुपये सातशे साठ रुपये संख्या टाका. बोला पाचशे सहाशे रुपये सातशे आठशे रुपये एक्कावन्न नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये आर के टाका आर के. बोला सातशे एक्कावन्न आठशे रुपये अकरा नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये रोडे टाका वर या. बोला पाचशे सहाशे रुपये एक्कावन्न सातशे रुपये अकरा आठशे रुपये एक्कावन्न नऊशे रुपये अकरा एक हजार रुपये एक हजार अकरा एक्कावन्न रुपये साठ रुपये एक हजार सत्तर रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकरा रुपये अकराशे अकरा पंचवीस रुपये अकराशे पंचवीस रुपये काका.
अकरा
बाराशे चौदाशे रुपये पंधराशे सोळाशे रुपये एक्कावन्न सतराशे रुपये एक्कावन्न अठराशे रुपये एक्कावन्न रुपये एकोणीसशे रुपये अकरा एक्कावन्न रुपये दोन हजार रुपये अकरा रुपये दोन हजार अकरा रुपये पंचवीस रुपये एक्कावन्न रुपये दोन हजार एक्कावन्न रुपये नरके.
दहा रुपये
पाचशे सहाशे रुपये सातशे आठशे रुपये एक्कावन्न नऊशे रुपये अकरा एक हजार रुपये एक हजार रुपये सुनील मा. पाचशे सहाशे रुपये एक्कावन्न सातशे रुपये अकरा आठशे रुपये अकरा एक्कावन्न रुपये साठ नऊशे एक हजार रुपये अकरा एक्कावन्न रुपये साठ अकराशे रुपये अकरा रुपये अकराशे पंचवीस रुपये तीस रुपये एक्कावन्न रुपये साठ रुपये अकराशे साठ रुपये दळवी.
आठशे.
पाचशे सहाशे रुपये एक्कावन्न सातशे रुपये अकरा आठशे रुपये आठशे अकरा एक्कावन्न नऊशे रुपये अकरा रुपये नऊशे अकरा रुपये संकेत. पाचशे सहाशे रुपये सातशे आठशे रुपये एक्कावन्न नऊशे रुपये अकरा एक हजार रुपये एक हजार अकरा एक्कावन्न रुपये एक हजार साठ रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये एनडी टाका रे.